आज शुक्रवार दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. स्वतःच्या गावी आल्यावर येशूने त्यांच्या सभास्थानात त्यांना अशी शिकवण दिली की ते आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हे ज्ञान आणि अद्भुत कृत्ये करण्याचे हे सामर्थ्य याला कुठून? हा सुताराचा पुत्र ना? याच्या आईला मरिया म्हणताना? याकोब, योसे, शिमोन आणि यहुदा हे याचे भाऊ ना? याच्या बहिणी त्या सर्व आपणाबरोबर नाहीत काय? मग हे सर्व याला कुठून? असे ते त्याच्याविषयी अडखळले. येशूने त्यास म्हटले, संदेष्ट्याला आपला देश आणि आपले घर हात मात्र सन्मान मिळत नाही. तेथे त्यांच्या अविश्वासामुळे त्याने फारशी अद्भुत कृत्ये केली नाहीत. चिंतन. ख्रिस्तसभा आज संत पीटर जुलियन एमार्ड याची ऐच्छिक स्मृती साजरी करीत आहे. त्यांचा जन्म चार फेब्रुवारी अठराशे अकरा रोजी फ्रान्स येथे झाला. काही काळ पवित्र मरियेच्या नावाने सुरू असलेल्या मेरिस्ट संस्थेमध्ये कार्य केल्यानंतर त्याला अतिपवित्र साक्रामेंताच्या संस्थेची स्थापना करण्याची ईश्वरी प्रेरणा झाली. शेवटी अठराशे छप्पन साली पोपनी या संस्थेला अधिकृत मान्यता दिली. ख्रिस्तसभेने संत पीटर जुलियन एमार्ड याला अतिपवित्र साक्रामेंताचा प्रेषित म्हणून सन्मानित केले आहे. संत जुलियन एमार्ड याला प्रभू येशूच्या खऱ्या नावाची ओळख झाली म्हणून त्याने प्रभूवर व त्याच्या वचनावर विश्वास ठेवला. आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की प्रभू येशूच्या गावातील लोक त्याला ओळखण्यास अपात्र ठरतात आणि ते त्याच्याविषयी अडखळतात. प्रभूवर विश्वास ठेवणाऱ्यासाठी त्याला ओळखणे हा विश्वासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. संत पीटर जुलियन एमारकडे प्रभू येशूला ओळखण्यास आपण पात्र ठरावे व आपल्यामध्ये पवित्र साक्रामेंताशिवाय आणि पवित्र मिस्सेविषयी ओढ निर्माण व्हावी म्हणून आपण विशेष प्रार्थना करूया.